S N J Gurugyan comedy video जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. हे comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
ए अंपायर, मी टॉस पडणार आहे.
टॉस करा.
छापा टाटा.
मी बॅटिंगला जातो.
मी जातो रे. अरे, पाठीमाला वाईट. पप्पाला नंतर जातो आबा. राजू कैस चौकस बुद्धिमानचा जिज्ञासू मुलगा सतत काही ना काही सतत काही ना काही. एक भागिले एक म्हणजे किती? शून्य भागिले एक म्हणजे किती? यात फरक काय?
कवा बसला तरी अभ्यासला?
हं? साडेतीनला बसलो.
दोन तास झालं, दोन तास झालं ना अभ्यास करायलास तू?
हं.
अभ्यास कर, अभ्यास कर.
हं. पप्पा, दोन तास झाला अभ्यास करून, खेळायला जाऊ?
हा, दोन तास झालं ना अभ्यास करा. हा, जा खेळायला जा.
ए विजय, ओपनिंगला ह्यो जाऊ दे काय मी जाऊ दे?
हा, म्हणजे तू खेळून आलास होय? अभ्यास करत नाही तू?
नाही पप्पा, नाही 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 पप्पा, नाही, खेळायला नाही गेलो मी.
हा हा होय रे? तुला अभ्यास कर म्हणून सांगितलं आणि किती वेळा सांगितलं तुला?
खेळायला नाही गेलो मी ना.
मग ते आता पोराला ना अभ्यास बरोबर.
आत्ता आल्यात.
हा,
आत्ता आल्यात.
तुझा अभ्यास घेतो. ए, जावा तुम्ही. तुझा अभ्यास आहे, तू अभ्यास करून दे. जावा, येत नाही तो. तुझा अभ्यास घेतो आता.
रस्त्यात
इकडं आण ते.
रस्त्यात.
इंग्लिशचा अभ्यास घेतो तुझा, इंग्लिशचा. हा, एक ज म्हणजे काय मराठीत सांग. एक ज.
एक जण म्हणजे अंडी.
हा, बॉय म्हणजे काय?
बॉय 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 म्हणजे मुलगी.
हा, अरे मुलगी ना रे, मुलगा रे. उठ. हा, मदर म्हणजे?
मदर म्हणजे आई.
हा, बरोबर, हुशार झालायस की तू. बर, फादर म्हणजे?
चादर.
फादर म्हणजे अरे चादर. बरोबर.
उठ, उठ. हा? शाळा शिकतोस काय शिकतोस रे तुला एवढं येत नाही? चादर दिसतंय. उठ. उठ. हा?
ಅದೇ ಹಿಂಗ್ ಹಿಂಗೆ ಬಿಡತ್ರಿ ಅವನಿಗೆ?
हा?
ಏನಾಯ್ತು ಅವ್ನಿಗೆ? ಹಂಗೆ ಹೆಂಗೆ ಬಿಡತ್ರಿ?
बड्या रे बडी बडी भांडी धुवायचं, धुणं धुवायचं, एवढंच काम करतो. पोरांच्याकडे लक्ष आहे का नाही तुझं काय?
ಅರೆ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ತಾನಿಲ್ಲ ಅವ.
आता बॅटबॉल खेळायला जातोय तेव्हा सारखं. तुझं का लक्ष आहे का नाही पोरांच्यावर? ते काय म्हणतोय माहिती का तो फादरला चादर म्हणतोय ते चादर. अ, चादर चादर म्हणतोय ह्यो. उठ रे उठ. याचा अभ्यास होऊन पण काय उपयोग नाही याचा.
ಅವ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ತಾನ, ಶಿಕ್ಕೊಂಡ್ ಹಾಕೋತಿ.
हा?
ಹೇಳ ಹೇಳಿ, ಪುಸ್ತಕ ತಗೊಂಡ್ ಹೇಳಿ ಜಲ್ದಿ ಇಲ್ರಿ. ಮತ್ ಮುಂದಿತ್ರ ಬಡಿತಾರ, ಹೇಳಲಿದೇನ್.
तू एक कन्नड बोलतोस काय, मला काय कळत नाही काय नाही. त्या पोरांना सवलत दिली आहे. त्याला परीक्षा आहे बघ. ते नापास होऊन ते सांगतो त्याला मी. काय लवकर तरी बाद झाली सोड. बोर्ड तर तयार केले आपण, लवकर हे करावं. आणि आज पोरग्याचा काय निकाल आहे, पोरग तर पास होते सोड. पोरग त्याला काय अभ्यास जास्त करायला लावली मी, अभ्यास पण घेतले त्याचा. लावा बाई, बोर्ड घेऊन जा म्हणून. बोर्ड
अरे कुठं कुठं ठेवतो मर्दा तुला?
बोर्ड
काय कामच करत बसलायस तू?
काय बोल की काम झालं बाबा, या बोर्डाचं तर काम झालं.
हे नुसतं काम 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 काम.
अरे मग काय काम केलं असेल?
अरे पोरांचा आज आपल्या पोरांचं काय करतो आज?
पोरांचा निकाल आहे आज.
मग अरे
जाणार नाही मी आता बघायला. पोरग पास झाला असेल मग.
तुझं पोरं पास ते ते काय विषय नाही.
हं?
ऐंशी टक्के मार्क पडल्या.
तुझ्या पोरग्याला ते अरे ते उलाढ नको पोरगं. अरे त्याच्या मायला त्याला काय पडतात ऐंशी टक्के मला काय सांगलेस तू?
ए बाबा, उडान टाकू म्हणू नकोस.
हा कसं काय हुशार आहे, कसं पास झालं रे ते पोरगं?
हे हुशार आहे ते. अरे कॉपी करा पण खूप हुशार लागते, कुठं कुठं लपून ठेवावं लागते. मी सगळं शिकवलं त्याला.
म्हणजे कॉप्या देऊन पास केला जे पोरग्याला आहे तर यार काय उपयोग नाही मध्ये.
ए
कॉप्या देऊन काय पुढं पुढे जाणार आहे ते?
अरे राहू दे की, पुढचं पुढं आत्ताच बघ की.
हं? त्याच्या मायला अरे माझ्या पोरग्याला कॉप्या देत नाही मी, रोज शिकवते मी, रोज अभ्यास करते दोन दोन तास.
ए ला ला नापास झाला अजून. मग नापास अजून ऐकून घे.
हा?
तुझं नापास झाले का माहिती काय? तू कॉपी दिली नाहीस.
हा?
मी कॉपी की नाही कुठं कुठं जाऊन
अरे दोन दोन तास रोज अभ्यास केले, काय सांगायला जातो मी आता, तुला निकाल आणून दाखवतो बघ.
अभ्यास करून घे. बघ मी पाईप वरून चढून गेले आणि जाऊन टाकले तिथं.
तू काय तर करते, कॉप्या काय उपयोग नाही ते, जातो बघ पोरग्याला.
ए, बघ नापास झालास की नाही मग विचार.
पप्पा मारतात आता मला, नापास झालो.
काय आलं रे?
आणि
अरे ते आज पास नापास होतो ना वा? रिझल्ट होता आज. पास झालास का नापास झालास?
नाही
हा पास झालास का नापास झालास तू? मार्कलिस्ट कुठे आहे? असं का बसलास तू इथं? मार्कलिस्ट कुठे आहे? काय ते हातात काय दाखव इकडे, दाखव दाखव थांब.
नाही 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 नाही.
मार्कलिस्ट आहे की रे? हा मराठीला दहा, हिंदीला वीस, इंग्रजीला पाचच, गणितला काय रे? अरे काय रे मार्क आहे? अरे तुला अभ्यास कर म्हणून सांगितलं रे मी. हं? तुला किती वेळा सांगायचं अभ्यास कर म्हणून सांगितलं ना तुला? हा तुला किती सांगायचं?
ಹಿಂಗೆ ಬಿಡತ್ರಿ, ಏನಾಯ್ತು ಹಂಗೆ ಬಿಡತ್ರಿ ನೀವ?
ಆ
अरे हिंग्या बिंग्या नव बघ ह्यो फेल झाला ह्यो मार्क बघ, फेल झाला तो फेल.
ಏನ್ ಇದು ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕಾರ್ಡ್ ನಿಂದಿದೆ?
मम्मी, पुढच्या वर्षी पास होतो की.
ಹಾ ಹೇಳಿ. ಈಗ ಏನೀಗ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಮತ್ತೆ ಪಾಸ್ ಆಕನ ಸರ ಹೆಂಗ್ ಗಪ್ ಶಾಂತಿ ಇರ್ತಾರ ನಿಟ.
तुझ्या लाडमुळे सगळं झालं हे. काय ते कन्नड कळत नाही. बघ ते तुझ्या नादानं ते पोरग नापास झालं ते. त्याला शिक्षण तू शिकवत नाहीस काय नाहीस, फक्त तू घरातलं काम करत बसतीस म्हणून नापास झालंय ते. आता काय तोंड तुम्ही लोक विचारतात आता जाताना मला, पोरग काय पास झालं का नापास झालं, काय सांगू त्यांना?
ಬಿಡ್ರಿ ಏನ್ ಬರೇ ಬಸ್ ಬಸ್ ಅನ್ನಕೂತ್ರಿ, ಮತ್ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಪಾಸ್ ಆಗ್ತಾನದ.
तू काय पडतेस मला काय कळतच नाही सोड. ते पोरग पण आता हे नापास होऊन बसलंय ते.
काय काय संजू, काय मग बरं आहे ना? तुमचं पोरगं नातू आता पास झालं. तुमचा ह्यो मग होय, पास झालं की हो.
तुमचं नातू होय, ह्यो पास झालंय का पोरग? काय उडाळ होतं हे पोरग.
हा, आता आम्ही पेढे द्यायला तुम्हाला. तर तुमचं पोरगं काय झालं?
हा आमचं पोरग पास झाले की.
पोरगं तुमचं पास झालं? ते मला काय वाटत नाही पास झालंय तुमचं पोरगं.
अहो पोरग पास झाले.
मला काय वाटत नाही हा तुमचं पोरगं पास झालं. आमचं पोरगं संगत काय खेळायला लावून देऊ नका आता. काय पास हो- मला काय वाटत नाही पास झाला हे.
बर काय वाटत नाही ना, बरं राहून दे जावा.
हा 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 जातो घ्या.
हे आमचा बघून घेतो. हे सांगायला आलाय तुम्ही पेढे द्यायला आला का हे सांगायला आलाय?
हा हा.
पोरग नापास झालं
तरी तुम्हाला सा- तुम्हाला बोलावलं मी तरी मग पोराची बुद्धी सांगा.
तर पास झाले पोरग आमचं, जावा तुम्ही.
पास झालं मग लय बरं झालं की.
हा हा ये मामा हे आम्हाला सांगायला आला इथं पेढे द्यायचं आणि वरण आणि आम्हाला इथं बोलून जायचं.
हा हा काय काय आता आमचं पोरगं तर पास झाला बघा. जातो घ्या आम्ही.
हा जावा जावा तुमचं ते नातू पोरग पास झाले ना, जावा.
हा जातो घ्या. हा जातो जातो.
आमचं पण पोरग पास झाले.
हा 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 जातो घ्या. चला चला बाबा.
आपल्याला म्हणून पोरग्याला मी काय म्हणते, त्याला अभ्यास घे रोज, त्या लक्ष दे. नापास होऊन बसले ते पोरग.
ಏನ್ ಸಾಕ್ ಸಾಕ ಬಸ್ ಬಸ್ ಅನ್ನಕೂತ್ರಿ, ಪಾಸ್ ಆಕನ್ ಬಿಡ್ರಿ.
ते कुठं आहे तो? कुठं आहे ते? वर आहे का? त्याला आता ते पेढे देऊन येतो जाऊन. पंखा बिंखा लावून झोपला येऊ निवांत. उठ उठ उठतोस का नाही? उठ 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 उठ.
ಏನ್ ಬಡತ್ರ ಸಾಕ ಸಾಕ ನೀವ್ ಏನ್ರಿ ಜವಾರ.
ನೀವ್ ಏನೇನ ನಪಾಸರ ಏನ್ ಮತ್ ಮುಂದಿನ ಪಾಸ್ ಆಕಾನ.
अरे ते बघितलंच ना शेजारचं, तो कसं मामा येऊन इथं कसं बो- बोलून गेला तो.
ಏನ್ ಸೀಸನ್ ಏನ್ ಹತ್ತಿರಿ ನೀವ?
हा, ते पोरग नापास झाले, खेळू नका आमच्या पोरग्या संग म्हणून सांगते तो.
ಆ, ಇಲ್ ಬಿಡಿ.
याला अभ्यास करायला येते का नाही याला?
ಮುಂದಿನ ಮತ್ ಮುಂದಿನ ಮತ್ ಪಾಸ್ ಆಕಾನ ಬಿಡ್ರಿ. ಏನ್ ಸಾಕ್ ಸಾಕ್ ಬಿಡ್ತೀರಿ ನೀವು?
आता काय फास होतंय ह्यो? हे असं अब्रू काढते मी आता, तोंड कोणाला दाखवायचं बघते. बाहेर गेलो का नाही सगळे विचारतात मला, पोरग तुमचं काय झालं, पास झालं का नापास झालं? हा, पंखा लावून बसलाय तो वरती, झोपला निवांत, त्याला काय नाही. आपण इथं बसलो तिथं ते ज- विचार करत.
ಬಿಡ್ರಿ ಈಗ ಮತ್ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಪಾಸ್ ಆಕಾನ ಮಾಡಿ ಸುರ್ಗ ಮಾಡ್ಕೊತ ಬಿಡ್ರಿ ನೀವು ಸಾಕಿ.
तुझं एक काय कळत नाही, चल तू चल डोसकं फिरवाला.
ओ ताई, कोण आहे का घरात? ओ ताई,
ಹಾ, ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
आमचा मुलगा पास झाला, जरा पेढे घ्या. तुमचा मुलगा काय फेल झाला काय?
ಹಾ, ಫೇಲ್ ಫೇಲ್ ಆಗ್ಯಾನ ಹುಡುಗ್ರಿ. ಮುಂದಿನ ವರ್ಷ ನಂಬರ್ ತೆಗಿತಾನ ಮತ್ತೀರ.
तुमच्या मुलग्याला का नाही आमच्या मुलग्याबरोबर खेळायला पाठवू नका, नाहीतर आमचा मुलगा पण तसंच होईल, पास झालेला आणि परत पुढच्या वर्षी फेलच होईल.
हो हो ताई ऐका, तिथं काय करा, पास झालं आमचं पोरग, नापास झालं नाही ते.
नाही हो, ह्यांनी फेल झाल्यात म्हणाल्यात की.
ते पास झाले पोरग आमचं ते, आणि तुम्ही पेढे द्यायला आलाय ना हो?
होय.
काय ते नापास झाले म्हणून ते सांगायला लागले सगळे, हे येतात आणि तेच सांगायला लागले तिथं नापास झाले आमचं पोरग म्हणून. तुम्ही तुमचं पोरग पास झाले तर पेढे द्या आणि जावा की गप.
ओ ताई, ते सगळं जाऊ दे, तुमचा मुलगा आमच्या मुलग्याला बोलवा यायचं नाही खेळायला. जा.
हो ताई, तुमचं पोरगा इकडे लावून देऊ नका, जावा सांगायला आम्हाला. हे बघितलेस काय, हे असं बोलतात पण शेजारचे लोक, म्हणून तुला मी सांगत होतो पोरग्याकडे लक्ष दे म्हणून. पेढ पेढ कुठे आहे ते?
ಏನ್ ಸಾಕ ಸಾಕ ಬಿಡಿ ಪೇಡೆ.
हा, त्याला पेढे देऊन येतो जाऊन वरती. उठ उठ उठ, ते सगळे येऊन तर बोलायला लागले. उठ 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 उठ. हा? हा, नापास का झालास तू? नापास का झालास?
अरे <clears throat> Sanju कुठं आहेस?
अरे अरे काय काय रे, कसं काय काय झालं?
अरे शान्या, माझं एक नंबर काढले की रे पोरग.
पोरग
होय, एक नंबर काढलं बघ माझं पोरग.
म्हणजे तुझं पोरग,
तुझं पोरग कुठं आहे?
माझ्या पोरग्याला पण शहाऐंशी टक्के पडल्यात की.
काय सांगा, मला पटत नाही, एवढं कसं काय पडतील त्याला?
एवढं कसं पडतील? अरे काय तुझं पोरग तेवढंच हुशार आहे, माझं पोरग ते पण हुशार आहे, ते त्याला हुशार केलंय मी पण.
बरं ते सगळं राहू दे, माझं पोरग्याला बघ शहाण्णव टक्के पडल्यात.
हम्म.
दोन किलो पेढं सगळीकडे गावभर वाटलोय मी.
हा.
आता तुला तेवढं वाटायचं आहे बघ, हे घे.
हम्म. मग आता ते गाव बरं वाटलं असेल दोन किलो.
आता संध्याकाळी आहे की नाही, संध्याकाळी फटाकड्या बिटाकड्या लावायचा आहे, दंगा धुडकूस करायचा आहे.
हम्म. अरे मग आम्ही पण काय करणार आहे, आम्ही पण फटाकडे बिटाकडे लय वाजवणार आहे आम्ही पण.
अरे ते आता पोरं नापास झालेले आहेत का नाही, त्यांच्यावर अजिबात मी खेळू देणार नाही बघ.
का?
होय, अरे मग आता ते माझं पोरग एक नंबर काढले, हुशार आहे माझं पोरग, सगळं असं ते अभ्यास वगैरे केले.
बर
तशी पोरं काय करणार आहेत का सगळी?
बर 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 तुला खेळायला लावून देऊ नको बाबा. तुझं पोरग हुशार आहे, आमचं पण पोरग हुशार आहे, आम्ही पण खेळू देत नाही कोणा संग.
बर बर, बघ बाबा, तूच विचार कर काय करायचं.
विचार करायचं राहून दे, ते पिशवी घेऊन जावा तुमची, ते पिशवी आहे बघ, पिशवी घेऊन जा. सगळे इथं हेच बोलायला त्यात. ते आता बघ, त्यो फटाकडे वाजवणार आहे म्हणा त्यो गावात. पास झाला नाही त्याचं पोरग आणि आपलं पोरग नापास झाले, का फटाकडे वाजवणार आम्ही आता?
ಏನ್ ನೀವ್ ಈಗ ಪಟಾಡಿ ತಗೊಂಡ್ ಹೊಂಟ್ರಿ ನೀ ಈಗ? ಹುಡುಗ ಪೈಲೆ ನಪಾಸ್ ಆಗೈತಿ, ಪಟಾಡಿ ತರಕ್ ಹೊಂಟ್ರ ನೀ ಈಗ? ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವ?
बरं ते राहून दे. आणि हे पेढ दिलाय त्याला, एक नंबरचा पेढ देऊन येतो आता मी.
ಇವ್ರ ಏನ್ ಇವ್ರ ಹುಡುಗ ಪೇಡಕ್ಸ್ ಬರೀ ಬೆಳತಾರ ನೋಡಿ ಇವ್ರ, ಏನ್ ಅಲ್ಲ ಒಟ್ಟ ಇವ್ರು. ಏನ್ ಇವ್ರ ಹುಡುಗ ಏನ್ ಪದಗಿನ ಹೋಗಿತಾರ ಏನ್ ಇವ್ರ? ಏನ್ ಬರೇ ಬಡ್ಕೊತ ಕೂತಾರ ಇವ್ರ?
कुठे गेला ह्यो? फॅन लावलाय आणि कुठे आणि कुठे गेला ह्यो? ए विजय, ह्यो कुठे गेला ह्यो?
ಏನ್ ಏನ್ ಹುಡುಗಿ ಆಡ್ತಿರುವ? ಏನ್ ಏನ್ ಮಾಡ್ತಿರುವ? ಏನ್ ಹುಡುಗಿ ಆಡ್ತಿರುವ?
हा विजय कुठे गेला त्यो?
ವಿಜಯ ಅಲ್ಲಿ ಒಳಗದಾನ ವಿಜಯವ, ಒಳಗ ವಿಜಯ ಒಳಗದಾನ.
त्याला पेढ. हा. विजय?
ಇದು ಏ ವಿಜಯ್, ಜಲ್ದಿ ಬಾರು, ಹೋಗ್ಬಾರಿ, ಹೊರಗೆ ಹೋಗು. ಏನ ಪಾಸ್ ಆಗೈತಿ ಸಿಂದ ನೀವು ಅಪ್ಪ ನಿಮ್ಗೆ ಏನ್ ಕೊದಗಿಂದ ಹೋಗಿದಾನಪ್ಪ ನಿಂಗೆ ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಂಗ ಓದ್ಬಾರ್ದುಂಟ ಪುಸ್ತಕ ತಗೊಂಡ್ಸಿಂದ ನಪಾಸೆ ಕುತ್ತಿ ಬಡ್ಕೋತ ಕೂತಾರ ನೋಡ್ರಿ.
अभ्यास करणार आतापासून लई.
ए दार उघड काय यायला काय भुज बघ, हे कन्नड बोलते, मला काय समजत नाही काय नाही. त्याला पण एक उडाव करून ठेवलाय. अगं दार उघड.